ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरची निवडणूक महायुती म्हणूनच लढवण्याचा आमचा निर्णय, आमदार राजेश क्षीरसागर. आम्ही सर्वजण महायुती म्हणूनच निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना योग्य मान सन्मान ठेवत लढू. तिन्ही पक्षांची निवडणूक लढवण्याची जी काही संख्या आहे त्याबाबत योग्य मान सन्मान ठेवत महायुती म्हणूनच लढवण्याचा आमचा निर्णय झालाय, असे शिवसेना शिंदे गट आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
आज निवडणूक जाहीर झाली आणि तत्पूर्वी या ठिकाणी तिन्ही पक्षांचा एकत्रित कार्यक्रम आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वजण महायुती म्हणूनच निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. सन्माननीय मुश्रीफ साहेब असतील, सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, प्रकाश आबिटकर साहेब या तिघांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना योग्य मान सन्मान ठेवत तिन्ही पक्षांच्या जी काही संख्या आहे, आपण निवडणूक लढण्याची जी काही उमेदवारी आहे ती योग्य मान सन्मान ठेवत या ठिकाणी महायुतीतून लढण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. यासाठी आजच सकाळी मी सीएम साहेबांशी पण बोललो, शिंदे साहेबांशी पण परवा बोललो. सर्वांचं या बाबतीत अत्यंत चांगलं मत आहे. महायुतीहून लढा असेच आदेश आहेत आम्हाला. आणि महायुतीहून लढत असताना खऱ्या अर्थानं आम्ही मोठा लहान भाऊ म्हणण्यापेक्षा मुश्रीफ साहेबांचा जो अनुभव आहे महापालिकेचा हा आम्हाला पुढे घेऊन गेलो तर आम्ही निश्चितपणे सत्तेवर येऊ असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही आणि त्यामुळे निश्चितपणे आम्ही महायुतीहून लढणार आहे.